sanjay nirupam आणि मुख्यमंत्री शिंदे यांची आज रात्री भेट होण्याची शक्यता आहे. sanjay nirupam शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. sanjay nirupam हे उत्तर पश्चिम मुंबईतून इच्छुक आहेत. तर sanjay nirupam आणि मुख्यमंत्री शिंदे आज यांची भेट होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, sanjay nirupam आणि मुख्यमंत्र्यांची भेट होते, नेमकी भेट कधी होईल आणि कुठले मुद्दे चर्चेत येतील?
sanjay nirupam यांच्या पक्षप्रवेशाबाबतच्या घडामोडींना आता वेग आलेला आहे. sanjay nirupam यांनी काँग्रेसचा राजीनामा दिल्यानंतर आता ते नक्की eknathshinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार की भाजपात प्रवेश करणार हे गोष्टींवरती अजूनही प्रश्नचिन्ह आहे. कारण sanjay nirupam हे उत्तर पश्चिम मधून इच्छुक आहेत. महायुतीच्या जागा वाटपामध्ये उत्तर पश्चिम मतदारसंघ ज्या पक्षाच्या वाट्याला जाईल त्या पक्षात sanjay nirupam जातील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे eknathshinde यांची आजची भेट होण्याची त्यांच्याशी शक्यता आहे. रात्री उशिरा ही भेट होईल, कदाचित मध्यरात्र होईल. या भेटीला eknathshinde यांची भेट घेऊन नक्की उत्तर पश्चिम या मतदारसंघातून sanjay nirupam इच्छुक आहेत. याबाबत यापूर्वी सुद्धा sanjay nirupam आणि मुख्यमंत्री यांची भेट झालेली आहे. काँग्रेसच्या नेत्यांची sanjay nirupam यांना सुद्धा sanjay nirupam यापूर्वी.
निश्चित पंकज, त्यामुळे या भेटीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.